हॅलो माझ्या मित्रांनो, welcome welcome to the world of mathematics. तुम्हा सर्वांचं SP maths या चॅनलवर स्वागत आहे माझ्या मित्रांनो. माझ्या मित्रा, जर तुझी दहावी समजा तुला आता दहावी संपत आली, बरोबर आहे, 2-4 महिन्यानंतर एक्झाम आहे, बरोबर आहे, आणि तुला टेन्शन आलं आहे मॅथ्स, मित्रा काळजी करू नको. आजपासून आपण दररोज दररोज हा ना दररोज आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. स्टेप बाय स्टेप एवढं बारकाईने तुम्हाला शिकवून, एवढ्या बारकाईने आपण हे जे व्हिडिओ बनवतोय ते एकदम एकदम म्हणजे एकदम अवरेज आणि अवरेजमधल्या पोरांमध्ये एकदम म्हणजे ज्यांचं बेसिक कच्चं आहे त्या मुलांचा विचार करून आपण हा व्हिडिओ बनवतोय. एकदम बेसिकपासून आपण शिकवायला सुरू करणार आहोत. आपण ऑलरेडी 1.1 अपलोड केलेला आहे, बरोबर आहे, आणि आजपासून आपण 1.3ला चालू करूयात, जेणेकरून तुम्हाला आता बघा. हॅलो माझ्या मित्रांनो, हॅलो माझ्या भावांनो, हॅलो माझ्या PILYANO, welcome welcome to the world of mathematics. तुम्हा सर्वांचं SP maths या चॅनलवर स्वागत आहे माझ्या मित्रांनो. माझ्या भावा, आता दिवाळीची एक्झाम आली एका महिन्यानंतर, बरोबर आहे, त्याच्यानंतर लगेच 2 महिन्यानंतर तुमची एक्झाम येईल. तरी जर समजा तुला मॅथ्सचं जर टेन्शन येत असेल तर टेन्शन घेऊ नको, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की आता इथून पुढे आपण दररोज छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे आपण अपलोड करणार आहोत. कारण की आणि हे जे व्हिडिओ आहेत, हे जर व्हिडिओ तू दररोज जर पाहत गेलास तर मी तुला गॅरंटी देतो की तुला मॅथमध्ये 100पैकी 90, 80, ॲटलिस्ट 80 मार्काच्या खाली तुला पडणार नाही. फक्त आपण जेवढं सांगू तेवढं करायचं, दररोजच्या दररोज व्हिडिओ पाहायचं, दररोजच्या दररोज जेवढं शिकवतो तेवढंच करायचं, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि तुझ्या माहितीस तो तुला सांगू इच्छितो बाळा की आपण एकदम बेसिकपासून शिकवणार आहोत. कळायला लागले का? एकदम बेसिक. तुम्हाला addition, subtraction, multiplication, division, division of fraction, multiplication of fraction हे जरी येत नसेल तरी आपण ते शिकवणार आहोत. काळजी करायची गरज नाही. मी प्रत्येक वेळेस माझ्या पोरांना सांगत असतो की बाबा रे, या जगात कुणीही ढ नाही, या जगात कुणीही हुशार नाही. जो मेहनत करेल तो पुढे जाईल, जो मेहनत करणार नाही त्याला लोक ढ म्हणतील. बस एवढासा फरक आहे बाळा. कळायला लागले का? बघ, आजच्या लेक्चरमध्ये आपण DETERMINANT काय असते ते शिकूयात आणि PRACTICE SET 1.3 चे काही क्वेश्चन आपण डिस्कस करूयात बाळा. DETERMINANT काय असतं, DETERMINANT method काय असतं, DETERMINANT मेथडलाच आणखीन काय म्हणलं जातं की बाबा क्रॅमर्स रूल म्हणलं जातं. काय म्हणलं जातं सोनू? क्रॅमर्स रूल म्हणलं जातं. बघ बाळा, मी काय म्हणतोय, बघ बाळा, determinant method. तर determinant मेथड शिकण्या अगोदर बाळा आपण determinant काय असतं आपण ते शिकून घेऊया. इथं बघ, इथे लिहून ठेवले मी ऑलरेडी की डिटर्मिनंटला आपण कॅपिटल लेटरनं डिनोट करतो. कशाने डिनोट करतो? कॅपिटल लेटरनं. सर डिटर्मिनंटचा फॉर्म कसा असतो? तर तो दोन व्हर्टिकल लाईन मध्ये त्याला रिप्रेझेंट केलं जातं. हे आपण 2 बाय 2 शिकतोय. क्लास 11ला गेल्यानंतर तुम्ही 3 बाय 3 शिकताल बाळा. कळायला लागले? 3 इंटू 4 पण शिकताल. समजायला लागले का? आता बघ मी काय म्हणतोय, हा ना, कॅपिटल लेटरनं डिनोट करायचं. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. तुला यापैकी तुझा जे फेवरेट लेटर आहे ते तू यूज कर, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता बघ बाळा, समजा बघ मी काय केले, ह्याचे 4 एलिमेंट लिहिले. किती एलिमेंट लिहिले? 4 एलिमेंट. आता काय करायचं सर, हे जे आहे हे व्हर्टिकल त्याला काय म्हणायचं बघ, A B C D, हे बघ ह्याला म्हणायचं कॉलम. काय म्हणायचं? व्हर्टिकल म्हणजे उभे आहेत त्याला काय म्हणायचं पिल्लू? त्याला म्हणायचं कॉलम म्हणायचं. सर काय म्हणायचं बघा, कॉलम म्हणायचं. आणि हे जे आडवे आहेत आडवे त्याला काय म्हणायचं? रोज म्हणायचे. काय म्हणायचं? रोज म्हणायचं. सर नेमकं फाइंड कसं करायचं हे determinant ते पण सांगा की हो. बघा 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 बघा, टेन्शन घेऊ नको बाळा, तुला सांगितलंय मी एकदम बेसिक, एकदम बेसिक पासून तुला शिकवणार आहे मी, काळजी करायची गरज नाही. बघ बघ काय असतं की ए आणि डी चं मल्टिप्लाय करायचं. कुणाचं? ए आणि हा डी एलिमेंट ह्यांचं मल्टिप्लाय केलंस, बरोबर आहे, केलं सर. मायनस सी आणि बी चं मल्टिप्लाय करायचं, तुला determinant मिळून जाईल. समजायला लागले का पिल्या? बघ काय म्हणतोय, बघ मी काय म्हणलं की बाबा डिटर्मिनंटला कॅपिटल लेटरनं डिनोट करायचं. कशानं डिनोट करायचं? कॅपिटल लेटरनं डिनोट करायचं पिल्लू. बर सर, आता ह्याच्यामध्ये आपण कोणतं, आपण जे determinant शिकतोय ते किती बाय किती शिकवतोय? 2 बाय 2. किती? 2 बाय 2. मग ह्याचं डिग्री काय असतं? ह्या डिटर्मिनंटची डिग्री बाळा 2 असते. किती असते बाळा? 2 असते. ही गोष्ट लक्षात ठेवू. आणि सॉल्व कसं करायचं? एचं डी सोबत मल्टिप्लाय करायचं, मायनस सीचं बी सोबत मल्टिप्लाय करायचं. बघ लक्ष दे, इथे एक एक्झाम्पल आहे, PRACTICE SET 1.3 हा एक्झाम्पल आहे माझ्या सोन्या, नीट लक्ष दे. काय म्हणले? Fill in the blanks with correct answer. बर, मी तुला काय म्हणलं बाळा, कुणा कुणाचं मल्टिप्लाय करशील? इथं 3 आणि 5, म्हणजे ह्या डब्यात तुझे व्हॅल्यू काय येईल? सर 5 लिहा ना हो, 5. समजायला लागले का? आता मायनस, आता कुणाचं मल्टिप्लाय करशील? 2 आणि 4चं. कुणाचं मल्टिप्लाय करशील रे बाळा? 2 आणि 4चं. 2 आणि 4. समजायला लागले का? सोपं आहे की नाही? बघ लय सोपं आहे रे माझ्या सोन्या, है ना. मला माहित नाही का तुम्ही एवढं टेन्शन घेता हो. आता ह्या दोघांचं कशाचा कार्यक्रम होईल? सर ह्या दोघांचं गुणाकाराचा कार्यक्रम होईल. किती आलं माझ्या बाळा? 15. म्हणजे ह्या डब्यात, ह्या बॉक्समध्ये काय आलं? 15 आलं. मग 15 मायनस 8 हे तर तुला येतंय का? हे तर तुला येत असेल. बर, 15 मधून 8 गेले, किती राहिले बाळा? 7. समजायला लागले? इथपर्यंत काय अडचण आहे का? नाही. आता बघ, find the value of following determinants. आता हा क्वेश्चन नंबर 2 मधला फर्स्ट क्वेश्चन आहे बाळा.
कितवा? फर्स्ट क्वेश्चन काय म्हणलंय? -1 2 7 4 हा तुम्हाला डिटर्मिनंट दिलेला आहे. काळजी करायची बिलकुल गरज नाही. बघ, आपण एकदम स्टेप बाय स्टेप सोडूया, काही घाबरायची गरज नाही. कुठं आपल्याला घाई आहे? फक्त बाळा वरून जर तुला मेसेज आला असेल ना तर ते बघू नको, त्याला म्हणा बाबा नंतर कॉल करतो, नंतर मेसेज करतो, आता सध्या मी SP सरांचं लेक्चर बघतोय, है ना, माझं मॅथ लय कमजोर झालंय, मला काही येईना, मला आउट ऑफ मार्क घ्यायचे. कळलं लागले का मी काय म्हणालो? बघ, -1 इंटू 4 काय करशील माझ्या सोन्या? -1 इंटू 4 समजू लागले का? हो सर, समजू लागले. बघ मायनस, आता काय करशील? 7 इंटू 2, 7 इंटू 2 कळायला लागले का? बघ काय केलं बाळा, -1 इंटू 4, 7 इंटू 2. बघ बाळा, आता इथं काय आहे? -1 आहे, इथं काय आहे? 4 आहे. मग तुला माहिती आहे निगेटिव्ह इंटू पॉझिटिव्ह आन्सर काय येते बाळा? निगेटिव्ह येते. बघ बाळा, हा इंटिजरचा रूल आहे बाळा. कशाचा रूल आहे? इंटिजरचा. हा काय आला? -4. हा काय आला? -7 आणि 2 ह्या दोघांचा प्रोडक्ट काय येईल माझ्या सोन्या? सर 14 येईल. मायनस मायनस काय झालं पिल्लू? प्लस झालं. पण आन्सर मध्ये काय लिहायचं? निगेटिव्ह लिहायचं. बरोबर आहे का? किती आलं बाळा? -18. हा समजलं का तुला? आता बघ आपण क्वेश्चन नंबर 2 घेऊया. ह्याच्यामधला सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन बघ बाळा काय म्हणते? 5 -7 3 0. आता मी याला बघ काय करायचं? 5 इंटू 0. काय करायचं बाळ? 5 इंटू 0 मायनस, हा ब्रॅकेटमध्ये घेतोय कारण की हे परत मायनस येणार आहे बाळा, है ना. 3 इंटू -7. बघ काळजी करायची गरज नाही रे पिल्लू, काळजी करू नको ग माय, काळजी करू नको. हा तुला माहिती का रे बाबा की या जगातला कोणताही नंबर जर समजा 0 सोबत मल्टिप्लाय केलं तर व्हॅल्यू काय येते बाळा? 0 येते सर. काय येते? 0 येते. मग मला सांग माझ्या सोन्या, 5 इंटू 0 काय येईल? 0. बघ 5 0 सोबत पळून गेलं तर त्यांचं प्रोडक्ट काय येणार आहे? 0 येणार आहे. काय येणार आहे? 0. हा मायनस, हा product of positive and negative number is always negative. काय म्हणतोय मी, ही गोष्ट लक्षातच ठेव बाळा. Product of positive and negative is always negative. काय लागले का? मग मला सांग हा काय आला? -21. समजायला लागले? मायनस मायनस काय झालं सर? प्लस झालं. हा आन्सर काय आलं पिल्लू? +21. बघ एकदम बेसिक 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 पासून शिकवते बाळा, काळजी करू नको. इतक्या बेसिक अख्ख्या युट्यूबवर कोणी शिकवलं नसेल, जरी शिकवलं असेल तरी आपल्याला लाडाला नसेल शिकवलं. कळायला लागले का? बघ आता हे झालं, आपण लगेच ह्या क्वेश्चन नंबर 2 मधला थर्ड क्वेश्चन बघू. थर्ड क्वेश्चन बघितल्या बघितल्या तुम्हाला टेन्शन आलं असेल, मग my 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 sir त्याच्यात फ्रॅक्शन आहे हो, काय इचकळ ना की. बघ बाळा, टेन्शन घेऊ नको, एकदम बेसिक पासून शिकवतो. बघ, कळायला लागले का? बघ, आता हे झालं असेल तर वाटल्यास तुला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तू स्क्रीनशॉट घेऊ शकतोस. कळायला लागले का? बघ, आता क्वेश्चन नंबर 2 मधला थर्ड क्वेश्चन बघ बाळा. हे फ्रॅक्शन दिसलं का लगेच टेन्शन येते तुम्हाला. टेन्शन घ्यायची गरज नाही, काहीही गरज नाही, मी आहे ना. बघ बाळा, काय समजा आता बघ, हे आपलं लिहायचं राहिलं, कॅपिटल लेटर अगोदर दाखवून दे, बाकी काही नाही. समजा ह्याला ए नाव देऊन टाक, काय हरकत आहे का? काय हरकत नाही. बघ बाळा, काय आहे? हा फर्स्ट एलिमेंट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. काय करायचंय माझं माय सर, 7/3 ला 1/2 शी मल्टिप्लाय. कळायला लागले? बघ बाळा, 7/3 इंटू 1/2, बरोबर आहे, मायनस 5/3, 5/3 मायनस 3/2. इथपर्यंत कळायला लागले का? पटकन सांग, काय अडचण नाही. बघ ना, 7/3 आणि 1/2 चं मल्टिप्लाय केलं, 5/3 आणि 3/2 चं मल्टिप्लाय केलं. बघ, आता मल्टिप्लिकेशनचा रूल काय आहे? हे म्हणतंय चल आपण जाऊ, आपण जाऊ, आपण काय करू? मल्टिप्लिकेशन करू. काय करू? मल्टिप्लिकेशन करू. बघ, 7 इंटू 1, 3 म्हणतंय आता ह्याला हे गेलेत ना, मग आपण पण जाऊ, 3 इंटू 2. कळायला लागले? मल्टिप्लाय करू. बघ, कळायला लागले? बघ, एकदम बेसिक बेसिक बाळा. मायनस 5, सॉरी इथं मल्टिप्लाय, हा, 5 इंटू 3, 5 इंटू 3, 3 इंटू 2. आता तुला एक गोष्ट आणखीन माहिती पाहिजे बाळा, की बाबा A upon B into C upon D, तर बी सी ला कट करू शकते. म्हणजे इथंच तुला काय मिळू शकते? 3 3 कॅन्सल होऊ शकते. इथं पण 3 3 कॅन्सल झाला, इथं काय राहिलं? 1, इथं काय राहिलं? 1. ही गोष्ट माहिती असली पाहिजे, नसली माहित आता माहिती करून घे, काळजी करायची गरज नाही. मग मला सांग, 7 इंटू 1 किती झालं पिल्लू? 7. 3 इंटू 2 किती झालं पिल्लू? सर 3 इंटू 2 6 मायनस, बरोबर आहे का? वाटल्यास तुला आणखीन ठेवायचं असेल तर ठेवू शकतोस, कारण की पुढे आणखीन कामाला येणार आहे. बघ, 5 अपॉन काय आलं? 2. इथपर्यंत काय अडचण आहे का? नाही. मग आता बघ, इथं ऑलरेडी आपण 3 ठेवलं जर असतं तर डायरेक्ट आपला आन्सर काय मिळाला असतं आपल्याला? डिनॉमिनेटरला काय मिळालं असतं? 6 मिळालं असतं. कळायला लागले का? आणि ह्या दोघांचं मल्टिप्लाय काय आलं असतं? 15 आलं असतं. म्हणजे काय, हा 15 आणि इथं काय आलं असतं? 6. सर असं का केलं बाळा? आता हे काय आहे, आपण काय करायला लागलो की बाबा आपण काय करतोय, सबट्रॅक्शन ऑफ फ्रॅक्शन करतो. सबट्रॅक्शन ऑफ फ्रॅक्शन आणि सबट्रॅक्शन ऑफ फ्रॅक्शन मध्ये लाईक फ्रॅक्शन पाहिजे. लाईक फ्रॅक्शन काय पाहिजे बाळा? Like fraction. Like fraction म्हणजे काय की डिनॉमिनेटर सारखे पाहिजे. काय पाहिजे पिल्लू? डिनॉमिनेटर सारखे पाहिजे. मग डिनॉमिनेटर सारखे असले तर काय होते सर? बाबा 7 मायनस 15 अपॉन 6. इथपर्यंत कळायला लागले का माझ्या सोन्या? हो सर. मग 7 मायनस 15, बघ बाळा, हा प्लस आहे, हा मायनस, प्लस मायनस काय होते? मायनस होते. मग हा काय येईल सर? मायनस 8 अपॉन 6. कळायला लागले का? बघ आता हे बघ, नंतर समजा तू लोएस्ट फॉर्म मध्ये आणण्याचा प्रयत्न केलास तर काय येईल? 2 4 दी 8, 2 3 दी 6, म्हणजे मायनस 4 अपॉन काय आलं? 3. म्हणजे बघ बाळा, ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय आली सोन्या? मायनस 4 अपॉन 3. कळायला लागले का? I hope तुला हा क्वेश्चन चांगल्या प्रकारे समजला असेल. कळायला लागले? बर, जर तुला हा क्वेश्चन चांगल्या प्रकारे समजला असेल तर माझ्या मित्रा या आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर. आपल्या मित्रमंडळामध्ये ज्या मित्राला मॅथ बेसिक पासून येत नाही त्या मित्राला या चॅनलची लिंक नक्की शेअर कर. तुला आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही बाळा. समजायला लागले का मी काय म्हणतोय? बघ आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय डिस्कस करूया? डिटर्मिनंट मेथड काय असते, क्रॅमर्स रूल काय असतं, सर हे काय असतं? बाबा बाळा दोघांचं नाव एकच आहे. दोघांचं नाव काय आहे? एकच आहे. का बरं? कारण की क्रॅमर्स नावाच्या माणसानं ही डिटर्मिनंट मेथड आणलेली आहे, त्याच्यामुळे त्याचं नाव पण दिले गेले आणि ते त्यांनी जे नाव दिलं होतं डिटर्मिनंट मेथड ते पण दिले गेले. समजायला लागले का? तुला समजा जर परीक्षेमध्ये जर विचारलं गेलं की solve this question by determinant method and solve this question by Cramer's rule, तर वेगवेगळं नाही बाळा, एकच आहे. समजायला लागले का? चला भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.